माहेरून आलेलं पत्र प्राजक्ताच्या हातात हवेने फडफडत होतं. तिच्या डोळ्यापुढं आठवणींच्या लहरी उमटत होत्या. ती मनाशी विचार करत होती, माझा अर्णव कसा असेल? वहिनी त्याची नीट काळजी घेत असतील ना? त्या पत्रामध्ये वहिनीने लिहिलं होतं, अर्णव मुलांबरोबर टेरेसवर पतंग उडवत असताना खाली पडला आणि त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. पण काळजीचे कारण नाही, त्याची तब्येत तेवढी गंभीर नाही. लवकरच तो बरा होईल. आम्ही त्याच्यावर योग्य उपचार करत आहोत. फक्त हातापायाला थोडंसं खरचटलं आहे. प्राजक्ताच्या मनाला धक्का बसला. तिला तिच्या मुलाची काळजी वाटत होती. त्या विचारात ती हरवून गेली होती. इतक्यात प्रणवने आवाज दिला, आई तू रडत आहेस? प्राजक्ताची तंद्री भंगली. तिच्या डोळ्यातून गळणाऱ्या अश्रूंच्या धारेला ती पटकन पुसू लागली आणि हसत म्हणाली, अरे तू शाळेतून कधी आलास? प्रणव थोडासा हट्टाने म्हणाला, आई मी केव्हापासून उभा आहे, पण तुला दिसला नाही. मला खूप भूक लागली आहे. त्याच्या खांद्यावरची बॅग खाली ठेवत त्याने स्वयंपाकघराकडे पाहिलं. प्राजक्ताने पटकन उठून स्वयंपाकघरात जाऊन त्याच्यासाठी जेवण वाढलं. प्रणव आनंदाने ताटासमोर बसला आणि म्हणाला, आई तू पण माझ्यासोबत जेव ना. प्रणवचा आग्रह बरोबर होता. नेहमी ती त्याच्यासोबतच जेवत असे, पण आज तिच्या घशात घास जात नव्हता. ती जेवत तर होती, पण मन मात्र अर्णवभोवती फिरत होतं. डोळ्यातून अश्रू वाहत होते. प्रणवच्या लहानशा डोक्यात आईच्या व्याकुळतेचा अंदाज आला. तो थोडा थांबला आणि विचारलं, आई कोणाचं पत्र आहे? प्राजक्ताने खोटं हसत उत्तर दिलं, कुणाचंही नाही. हे बघ मी जेवते ना. तिला घराचं वातावरण खराब करायचं नव्हतं, म्हणून ती मनाविरुद्ध जेवायला बसली. प्रणव शांतपणे जेवण करत होता. जेवण आटोपून प्रणव त्याच्या खोलीत गेला. पलंगावर झोपून तो लगेचच गाढ झोपी गेला. प्राजक्ता त्याच्याजवळ बसली. केसांवरून प्रेमाने हात फिरवत त्याला निरखत राहिली. प्रणव गाढ झोपेत जाताच ती आपल्या खोलीत परतली. अंथरुणावर पडली खरी, पण तिचं मन माहेरच्या उंबरठ्यावर पोहोचलं. कसा असेल अर्णव? त्याला माझी आठवण येत असेल का? तो माझ्यासाठी रडत असेल का? एवढा छोटा मुलगा आईपासून दूर कसा राहू शकेल? अभिषेकची ही आठवण येत असेल का? तो ऑफिसून घरी आल्यावर अर्णवला आपल्या मांडीवर घेऊन बसत होता. त्याच्यासाठी चॉकलेट, बिस्किट, खेळणी आणत होता. अर्णव किती गोड दिसायचा. गोरापान, गुटगुटीत गालांचा. जो बघेल तो त्याला उचलून घेतल्याशिवाय राहत नसे.
त्या आठवणींनी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जेव्हा तो दीड वर्षाचा होता तेव्हा फॅन्सी ड्रेस स्पर्धेत बाळकृष्ण झालेला अर्णव पहिला आला होता. किती गोड दिसत होता असं आठवताच तिला अधिकच अश्रू आवरता आले नाहीत. ती स्वतःला सावरू शकत नव्हती. तिचं मन अर्णवच्या दुःखात अडकून पडलं होतं. अभिषेकचा मृत्यू झाला नसता तर प्राजक्ताचं घर कसं ओसाड झालं नसतं. त्याचा जीव वाचला असता तर तिच्या काळजाचा तुकडा प्रणव असा भटकत राहिला नसता. अभिषेकच्या अपघाती मृत्यूनंतर प्राजक्ता तीन वर्षाच्या प्रणवला छातीशी कवटाळून माहेरी परतली होती. माहेरचं दार जरी तिच्यासाठी उघडं होतं तरी त्या घरात तिला तिच्या लेकरांसोबत दिवस काढणं कठीण झालं होतं. अभिषेक जिवंत असताना जे दादा वहिनी तिला पुन्हा पुन्हा माहेरी यायला आग्रहाचं पत्र लिहित तेच आता तिच्याशी परके झाले होते. त्यांना तिचा आणि प्रणवचा खर्च नकोसा वाटू लागला होता. तिचं अस्तित्व त्यांच्यासाठी ओझं झालं होतं. तिच्या या अवस्थेनं वडिलांचं मन दुःखानं पिळवटलं. त्यांनी प्राजक्ताच्या पुनर्विवाहाचा विचार केला आणि वर्तमानपत्रात जाहिरात दिली. या जाहिरातीमुळे ऋषिकेशच्या घरच्यांसोबत बोलणी सुरू झाली. ऋषिकेश एक विदूर स्वतःच्या मुलासाठी पुन्हा लग्न करण्यास तयार होता, पण त्याच्या घरच्यांनी एक अट घातली होती. त्यांना मूल नसलेली विधवा पाहिजे होती. प्रणवच्या अस्तित्वाचा त्यांना स्वीकार नव्हता. या अटीला वडिलांनी मान्यता दिली. प्राजक्ताही परिस्थितीसमोर झुकली. तिनं स्वतःचा मुलगा आई वडिलांच्या स्वाधीन करून ऋषिकेशसोबत लग्न केलं आणि सासरी गेली. सासरी येऊन एक वर्ष झालं होतं. त्या वर्षभरात ऋषिकेशनं तिला माहेरी जायची परवानगी दिली नव्हती. तो नेहमी म्हणायचा, आता माहेरशी काय देणं घेणं, तुला इकडं काही कमी आहे का? घरात सगळ्या सुखसोयी होत्या, पण प्राजक्ताच्या मनाची पोकळी भरली नव्हती. ती अर्णवला विसरण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं मन त्याच्या आठवणीत अडकलेलं होतं. माहेराहून येणाऱ्या पत्रांमधून तिच्या मुलाची माहिती कळायची, पण त्या पत्रातही लिहिलं जायचं, तू अर्णवला विसरून तुझ्या नव्या संसाराबद्दल विचार कर. ऋषिकेश आणि प्रणवला कोणत्याही गोष्टीची कमी भासू देऊ नकोस. प्राजक्ताचं मन मात्र अशांत होतं. अर्णवला उचलून आपल्या हृदयाशी कवटाळण्याची आस तिला स्वस्थ बसू देत नव्हती. त्या दिवशी ऋषिकेश घरी आला तेव्हा प्राजक्ता स्वतःला आवरू शकली नाही. ती म्हणाली, मला दोन दिवस माहेरी जायचे आहे. ऋषिकेशने पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले, माहेरी जाऊन काय करणार आहेस? आणि तसाही तुझी तब्येत बरी नाही. तुला तिसरा महिना चालू आहे. तिथे गेल्यानंतर तुला आराम मिळणार नाही. प्राजक्ताच्या संयमाचा बांध तुटला. ती खवळून म्हणाली, का नाही मिळणार? दादा वहिनी मला घाण्याला जुंपणार आहेत का? मी तिथं सगळा दिवस अंथरुणावर पडल्याशिवाय दुसरं काय करणार आहे?
तिचं बोलणं ऐकून ऋषिकेश स्तब्ध झाला. प्राजक्ताच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते आणि तिच्या मनात मुलासाठीची तळमळ होती. तिच्या शब्दांमध्ये अर्णवसाठीच्या प्रेमाचा हुंदका होता. ती आई होती, जखमी, पण आपल्या लेकरासाठी झगडणारी. प्राजक्ताच्या मनातलं अरण्य पेटू लागलं होतं. ती आता सासरच्या घरात आपल्या इच्छांचा दबाव आणू लागली होती. सासूबाईंना थेट बोलून दाखवलं, एक वर्ष पूर्ण झाले मी माहेरी गेली नाही. माझं माहेर फक्त दोन तासांच्या अंतरावर आहे, तरीही तिथं जाणं झालं नाही. इकडून तिकडं किंवा तिकडून इकडं येणं जाणं दोन्हीकडूनच असतं. सासूबाईंनी शांतपणे तिचं बोलणं ऐकलं आणि एकदाच परवानगी दिली, ठीक आहे, जा. माहेरी जाणंही गरजेचं असतं. प्राजक्ताचं मन उचंबळून आलं. ती उत्साहाने बॅगेत कपडे भरू लागली. प्रणवने आईला एकटं सोडायचं नव्हतं. तो हट्टाने म्हणाला, आई, मीही तुझ्यासोबत येणार. तू नसलीस तर माझं मन लागत नाही. प्राजक्ता त्याच्या हट्टापुढे हरली. सासूबाई म्हणाल्या, त्याला बरोबर घेऊन जा, तोही मामा मामीच्या प्रेमाचा आनंद घेईल. सावत्र का होईना, पण प्रेम तर मिळेलच. प्राजक्ताने प्रणवसाठी एक वेगळी बॅग तयार केली, कारण तो लहान मुलासारखा वारंवार कपडे खराब करत असे. मग दोघीही कारने माहेरी जायला निघाले. प्रवासादरम्यान प्रणव प्राजक्ताच्या मांडीवर बसून निरागसपणे वेगळे वेगळे प्रश्न विचारत होता. त्याच्या प्रश्नांनी प्राजक्ताचं मन जरी थोडं हलकं झालं असलं तरी माहेर गाठण्याचा विचार तिचं मन अधिक अस्थिर करत होता. माहेरी पोहोचताच प्राजक्ता आई आणि वहिनीच्या गळ्यात पडून रडू लागली. वहिनी काळजीने विचारत होत्या, ताई, तुम्ही बऱ्या आहात ना? ऋषिकेश तुम्हाला अर्णवबद्दल विचारतो का? त्याचं वागणं कसं आहे? प्राजक्ताच्या मनात मात्र तिचं दुःख तळमळत होतं. ती त्या प्रश्नांना उत्तर देऊ शकत नव्हती. कशी तरी चहाचा घोट गळ्याखाली ढकलत होती. वहिनी तिला अर्णवच्या खोलीत घेऊन गेल्या. खाली जागा कमी असल्याने अर्णव टेरेसवरच्या एका छोट्या खोलीत राहत होता. प्राजक्ताने खोलीत पाऊल टाकलं आणि एक थरकाप उडाला. पलंगावर अर्णव पाय पसरून पडला होता, पण तो इतका बदललेला दिसत होता की तिनं त्याला ओळखलंच नाही. प्राजक्ताने त्याला उचलून कुशीत घेतलं आणि ढसाढसा रडू लागली. ही काय अवस्था झाली आहे माझ्या मुलाची? तिच्या डोळ्यातून दुःख ओघळत होतं. अर्णव इतका सुकलेला होता की त्याचा रंग काळवंडून गेला होता. शरीर केवळ हाडांचा सापळा वाटत होता. स्वतःच्या आईलाही तो ओळखला नाही. अर्णव आश्चर्याने प्राजक्ताच्या महागड्या साडीला आणि दागिन्यांना पाहत होता. त्याला आईचं प्रेम ओळखायला वेळ लागला. प्राजक्ताने त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत विचारले, तू बरा आहेस ना अर्णव? पण अर्णव काही बोलला नाही. त्याचा संकोच वाढतच गेला. तो मात्र प्रणवकडे पाहत राहिला. नवीन कपडे, चकचकीत बूट, सॉक्स घातलेल्या प्रणवचा तो निरखून अभ्यास करत होता. त्याच्या डोळ्यात एक कुतूहल होतं.
पण त्याचवेळी न बोलता व्यक्त होणारं दुःखही होतं. प्रणवने उत्सुकतेने आणि निरागसतेने विचारलं, आई हा कोण आहे? त्याच्या चेहऱ्यावर तिरस्काराची झलक होती, कारण अर्णवच्या अवतारामुळे तो अस्वस्थ झाला होता. प्राजक्ताने प्रणवला सांगायचं ठरवलं होतं की अर्णव त्याचा लहान भाऊ आहे, पण तिच्या मनात शंकेचं वादळ उठलं. प्रणव त्याला भाऊ म्हणून स्वीकारेल का? आणि अर्णवच्या बालमनावर त्याला भाऊ सांगून ठेस का द्यायची? तेवढ्यात प्रणवने पुन्हा नापसंतीने उद्गार काढले, आई हा खूप घाणेरडा आहे. असं वाटतं की खूप दिवसांपासून यानं आंघोळ केलेली नाही. चल आपण खाली जाऊया. प्राजक्ताला काहीच उत्तर देता आलं नाही. वहिनीने लगेच प्रणवचं लक्ष दुसरीकडे वळवलं, पण प्राजक्ताचं लक्ष मात्र खोलीकडे गेलं. ती खोली निरखून पाहत होती. भिंतीवर जाळ्या होत्या, जागोजागी धूळ साचली होती. खोलीत अस्वच्छतेचं साम्राज्य होतं. तिला आठवलं, हीच ती खोली जिथं भंगार घरातलं जुनं भंगार सामान ठेवलं जात होतं. वहिनीने तिच्या मनातलं ओळखलं. त्या हताश स्वरात म्हणाल्या, ताई घरात नोकरच नाही. आईनं खाली खोलीतलं सामान काढून ती स्वच्छ केली होती, पण अर्णवची काळजी घेणं खूप कठीण आहे. मला स्वयंपाकघरातून वेळच मिळत नाही. शिवाय लहान मुलांचीही जबाबदारी आहे. प्राजक्ताने जबाबदारीचं ओझं जाणून घेतलं आणि मूकसंमती दिली. बरोबर आहे वहिनी. मग ती अर्णवच्या बाजूला जमिनीवरच बसली, कारण खोलीत बसण्यासाठी खुर्चीही नव्हती. स्टूलवर औषध आणि पाण्याचा ग्लास ठेवलेला होता. प्राजक्ताने त्याच्या केसांमधून हात फिरवत प्रेमाने म्हटलं, अर्णव मला आई बोल ना. अर्णवच्या चेहऱ्यावर एक अपराधी भाव होता. तो संकोचून म्हणाला, तू कुठे गेली होतीस? प्राजक्ताच्या गळ्यात शब्द अडकले. ती कसा सांगणार की अभिषेकच्या आठवणी पुसण्यासाठी तिनं ऋषिकेशचा हात धरला आहे. अर्णवला तर हे माहीतही नव्हतं. जेव्हा ऋषिकेशशी तिचं लग्न झालं तेव्हा अर्णवला घरात लपवून ठेवलं होतं. त्याच्या प्रश्नांना उत्तर न देता ती त्याच्याकडे पाहत राहिली. तेवढ्यात अर्णवने निरागसतेने विचारलं, आई माझ्यासाठी नवीन कपडे नाही आणलेस? त्याच्या डोळ्यात चमक होती, एक आकांक्षा होती. प्राजक्ताला आठवलं की ती अर्णवला बाजारातून नवीन कपडे आणते असं सांगून घरातून गेली होती. त्या आठवणीने प्राजक्ताचं हृदय तुटलं. तिच्या डोळ्यात अश्रू तळ तरळले. तिनं अर्णवच्या फाटलेल्या मळक्या कपड्यांकडे पाहिलं. वहिनी त्याला नवीन कपडे घेऊनही दिले नाहीत का गं? असा विचार तिच्या मनात चमकला. अर्णव पुन्हा हट्ट करू लागला, आई माझी नवीन कपडे दे ना. प्राजक्ताच्या मनात विचार आला की प्रणवचे नवे कपडे अर्णवला घालता येतील, ते त्याला व्यवस्थितही बसतील. पण तिच्या मनात एक भीतीची लाट उसळली. जर प्रणवने सगळं ऋषिकेश आणि सासूबाईंना सांगितले तर? हे शक्यच नाही. तेवढ्यात वहिनीने सांगितलं, चला ताई, अगोदर जेवण करून घ्या आणि मग पुन्हा अर्णवजवळ बसा.
प्राजक्ता पायऱ्यांकडे निघाली तेव्हा वहिनींनी मध्येच विचारलं, ताई, तुम्ही अर्णवसाठी कपडे, खेळणी वगैरे काहीच आणलं नाही का? प्राजक्ता गोंधळली. तिच्या ओठांवर शब्दच फुटत नव्हते. हे पाहून वहिनींचा चेहरा उतरला. त्यांनी कडवट सुरात विचारलं, अर्णव तुमचाच मुलगा आहे ना? तुम्हाला त्याची काळजी घ्यायला हवी. ऋषिकेशला चांगला पगार आहे, घरातही सर्व काही आहे, तुमच्या हातातही पैसे येत असतील ना? प्राजक्ताच्या मनात विचार आला की वहिनींनी मुद्दाम असं पत्र लिहिलं असणार, जेणेकरून प्राजक्ता माहेरी येईल आणि काहीतरी देऊन जाईल. वास्तविक वहिनी सुरुवातीपासूनच लोभी स्वभावाच्या होत्या. स्वतःच्या डोक्यावर छत्री धरून दुसऱ्याला भिजू देण्याचं त्यांचं नेहमीचं वागणं होतं. आईने जेवायला वाढलं, पण प्राजक्ताच्या घशातून घास खाली जात नव्हता. तिला सारखं वाटत होतं, बिचाऱ्या अर्णवला पोटभर खायलाही मिळत नसेल. आई समजावत होती, तुला अशा अवस्थेत भरपूर खायला हवं, बाळ तंदुरुस्त जन्माला यायला पाहिजे. दादा आणि बाबा दोघेही प्रणववर जीव तोडून प्रेम करत होते. दादा त्याला गाडीत बसवून दुकानावर घेऊन गेले. तिथे त्याला चॉकलेट आणि भरपूर खाऊ दिला. आई आणि वहिनी प्राजक्ताशी ऋषिकेश, प्रणव आणि सासरच्या गोष्टींवर बोलत होत्या. त्यामुळे प्राजक्ताने मुद्दाम अर्णवचा विषय काढणं टाळलं. प्राजक्तानं विचारलं, अर्णवचा अभ्यास कसा चाललाय? त्याला चांगले गुण मिळतात का? त्यावर वहिनी दुसऱ्या स्वरात म्हणाली, तो ठीक आहे, जास्त शिकून काय करणार आहे? मोठा झाला की मामाबरोबर दुकानावर कामाला जाईल. हे ऐकून प्राजक्ताच्या मनात विचार आला, मग अर्णव घरासाठी एक फुकटचा नोकर बनून राहील का? सगळे त्याच्यावर फक्त हुकूम चालवत राहतील. सगळ्यांचं जेवण झालं. वहिनी स्वयंपाकघर आवरत होत्या, पण अर्णव उपाशी आहे याची कोणीच दखल घेतली नाही. तेव्हा प्राजक्ताने स्वतः आणलेली फळं आणि मिठाई प्लेटमध्ये घेऊन अर्णवला देण्यासाठी आली. अर्णव एकटा कोपऱ्यात बसला होता. त्याला पाहून प्राजक्ताचं मन सुन्न झालं. ती त्याच्याजवळ जाऊन प्रेमाने त्याला भरवू लागली. जेवण झाल्यावर प्राजक्ता उठून निघाली. तेव्हा अर्णवने तिच्या साडीचा पदर धरत म्हणाला, आई अजून थोडा वेळ बस ना. प्राजक्ता त्याच्या उशाला बसली आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. अर्णवने तिच्या प्रेमळ स्पर्शात सुखद अनुभव घेतला आणि डोळे मिटले. पण प्रणवने आवाज दिला आणि प्राजक्ताला खाली जावं लागलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यानंतर प्राजक्ताने अर्णवचं अंथरूण गच्चीवर वाळत घातलं. सगळी खोली झाडून पाण्याने स्वच्छ धुतली. अगरबत्ती लावून खोलीतील दुर्गंधी दूर केली. अर्णवचे मळलेले कपडे धुवून चकचकीत केले. ती त्याच्या अंगाला तेल लावून मालिश करू लागली. तेव्हा आई म्हणाली, मी करते, तू उगाच त्रास का करून घेतेस? प्राजक्ता म्हणाली, आई माझ्या अर्णवसाठी काहीही केलं तरी कमीच आहे. प्राजक्ताचे हात मात्र थांबले नाहीत.
ती अर्णवचं सगळं काम स्वतःच करत होती. दुपार होताच अचानक एक गाडी घरासमोर येऊन थांबली. ड्रायव्हरने आत येऊन सांगितलं, साहेबांनी सांगितलं आहे की प्राजक्ता वहिनी आणि प्रणव बाळाला ताबडतोब घेऊन या. साहेब प्रणवशिवाय राहू शकत नाहीत. त्याला घेऊन सगळ्यांना एका लग्नाला जायचे आहे. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटले. आई म्हणाली, अजून दोन दिवस पूर्ण झालेही नाहीत, इतक्यात कशाला बोलावले? मुलगी परक्या घरचं धन असते हे समजून आई तिला थांबवू शकली नाही. ती प्राजक्ताच्या जाण्याची तयारी करू लागली. पण ऋषिकेश मात्र तिला घ्यायला आला नव्हता. हे सगळ्यांना थोडं खटकत होतं. बाबा काळजीच्या सुरात म्हणाले, आम्ही कितीही गरीब असलो तरी जावयाचं योग्य स्वागत करण्यासाठी समर्थ आहोत. पण लग्नानंतर जावाई बापू कधीच आमच्या घरी आले नाहीत. प्राजक्ता त्यांना म्हणाली, आई बाबा तुम्ही सुद्धा कधी आमच्या घरी या. येणं जाणं दोन्हीकडूनच व्हायला हवं. आई डोळ्यातील पाणी पदराने पुसत म्हणाली, हो बाळ, आम्ही येऊच. प्राजक्ताने प्रणवची नजर चुकवत पाचशे रुपयांची एक नोट वहिनीच्या हातावर ठेवली आणि म्हणाली, वहिनी अर्णववर चांगले उपचार करा. वहिनीने पटकन ती नोट आपल्या ब्लाऊजमध्ये ठेवली आणि हसत म्हणाली, ताई काळजी करू नका, अर्णव आमचाही मुलगाच आहे. शेवटी प्राजक्ता वर जाऊन अर्णवला भेटली. त्याला पाहून तिचं मन भरून आलं. त्याला गळाशी लावलं आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत ती सासरी जाण्यासाठी निघाली. कार डोळ्याआड होईपर्यंत घरातील सगळे रस्त्यावर उभे होते. प्राजक्ताच्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं. तिला जाणवलं, आपल्या जबाबदाऱ्या दुसऱ्यावर ढकलण्यात काय फायदा? एका वर्षाच्या या अंतरामुळे अर्णववर खूप अन्याय केला आहे. तिने मनोमन ठरवलं, अर्णवची जबाबदारी आता पूर्णपणे आपणच उचलायला हवी. ती स्वतःला समजावत होती, ऋषिकेश पैसेवाला आहे, तो कंजूषही नाही. सुरुवातीला विरोध करेल, पण माझं म्हणणं नक्कीच ऐकेल. मग कोणतीही अडचण उरणार नाही. घरी पोहोचल्यावर ऋषिकेश दोघांचीच वाट पाहत होता. प्रणव गाडीतून उतरून पळत जाऊन त्याच्या मांडीवर बसला. माझा प्रणव आला, ऋषिकेश आनंदाने म्हणाला. प्रणवने उत्साहाने सांगितलं, बाबा बघा मी काय घेऊन आलोय. त्याने प्राजक्ताच्या भावाने दिलेली खेळणी दाखवली. सगळे हसले. सासूबाईंनी चहा बनवून सगळ्यांना दिला. गप्पा सुरू झाल्या. सासूबाई विचारू लागल्या, तुझे आई बाबा मामा मामी कसे आहेत? प्रणव छोटी छोटी गोष्टी सांगत होता. अचानक तो म्हणाला, बाबा तिथे एक खूप घाणेरडा मुलगा होता. त्याचे दातही खूप घाण होते. तो ब्रशही करत नाही. हे ऐकून सासूबाईंनी विचारलं, सुनबाई प्रणव कुणाबद्दल बोलतोय?
प्राजक्ताला अर्णवबद्दल सगळं सांगावं लागलं. ऋषिकेश तिचं म्हणणं शांतपणे ऐकत राहिला, पण अर्णवबद्दल काहीच बोलला नाही. प्राजक्ताला त्याचं असं गप्प बसणं अजिबात सहन झालं नाही. ती ऋषिकेशला बोलणारच होती तोपर्यंत सासूबाई म्हणाल्या, प्राजक्ता, आपण हे पुन्हा बोलू शकतो. आता आपल्याला लग्नाला जायचे आहे. तू जाण्याची तयारी कर, नाहीतर मुहूर्त निघून जाईल. सासूबाईंच्या माहेरी एका नातेवाईकाचे लग्न होते. प्राजक्ताने प्रणवला तयार केलं आणि मग स्वतः तयार होऊ लागली. सगळ्या रस्त्यात ती गप्प बसली होती. प्राजक्ता पण एवढ्या लवकर हार मानणारी नव्हती. ती ऋषिकेशला प्रणवबद्दल बोलणार हे तिनं मनाशी ठ ठाम ठरवलं होतं. आणि शेवटी एक दिवस प्राजक्ताला संधी मिळाली. सासूबाई प्रणवला घेऊन शेजारी गेल्या होत्या. तेव्हा प्राजक्ताने बोलायला सुरुवात केली. अर्णवला दादा वहिनीच्या भरोशावर जास्त दिवस ठेवू शकत नाही. मग तो कुठे जाईल? त्याला आपण आपल्याबरोबर ठेवूया, तेच बरोबर होईल, प्राजक्ता म्हणाली. पण हे कसं शक्य आहे? असं म्हणून ऋषिकेशचा चेहरा गंभीर झाला. तुझ्याबरोबर लग्न करताना हीच अट ठेवली होती. मला काय म्हणायचं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न कर. ज्या प्रकारे प्रणव माझा मुलगा आहे तसाच अर्णव तुझा मुलगा आहे. मग त्याला आपण आपल्याबरोबर का ठेवू शकत नाही? प्राजक्ता ऋषिकेशचं बोलणं मध्येच थांबून म्हणाली, मी तुझ्या अर्णवला माझा मुलगा कसा मानू शकते शकतो? आणि समजा मी त्याला माझा मुलगा मानला तरीही मी त्याला घरी ठेवण्याची परवानगी देऊ शकतो का? माझा प्रणव अर्णवला स्वीकार करेल का? आई प्रणवला स्वीकारू शकेल का? हे ऐकून प्राजक्ता गप्प राहून विचार करू लागली. ऋषिकेश प्राजक्ताला समजावून सांगताना पुन्हा म्हणाला, तुझ्या भावनांवर नियंत्रण ठेव प्राजक्ता. प्रणवला विसरण्यातच तुझं भलं आहे. त्याला त्याच्या परिस्थितीवर सोडून दे. ऋषिकेश, मी एक आई आहे. प्राजक्ताचा कंठ दाटून आला. आपल्या काळजाच्या तुकड्याला असं तिळतिळ मरताना कसं पाहू शकते? अर्णव आता पहिल्यापेक्षा सुद्धा अर्धा पण राहिला नाही. त्याला ना व्यवस्थित खायला मिळतं, नाही अभ्यास करू शकतो. दादा वहिनीबरोबर तो अजून जास्त दिवस राहिला तर त्याचं भविष्य खराब होईल. मी या बाबतीत काहीही करू शकत नाही प्राजक्ता. दुसऱ्या कोणाला घरामध्ये आश्रय देऊन मी माझ्या प्रणवच्या मार्गात काटे नाही आणू शकत. ऋषिकेशचे दोन शब्दात उत्तर दिलं आणि प्राजक्ताला गप्प बसावं लागलं. तिच्या मनामध्ये असलेली ऋषिकेशची छबी खराब होऊ लागली. किती चांगला माणूस समजत होती ती ऋषिकेशला, पण तो तर दगडाचा निघाला. आता दोघांच्या मध्ये एक अदृश्य भिंत निर्माण झाली होती. प्राजक्ता खचून गेली होती. आता तिला ऋषिकेश बरोबर बोलण्याची इच्छाही नव्हती. ती त्याच्या प्रश्नाची उत्तरे हो आणि नाही असं म्हणून निघून जात असे. त्याच्यापुढे काहीच बोलत नव्हती. आता प्रणवसुद्धा तिच्या नजरेमध्ये खटकू लागला होता. तिच्या मनानं विद्रोह केला होता. जर ऋषिकेश तिच्या अर्णवचा स्वीकार करू शकत नाही तर ती का प्रणवला आपल्या छातीशी कवटाळून ठेवेल? परकी आपली तर होऊ शकत नाही.
प्रणवबरोबर तिचं कुठे रक्ताचं नातं होतं? मोठा झाल्यानंतर प्रणव थोडीच मला त्याची सख्खी आई समजणार आहे. मग ती त्याला स्वतःचा का समजणार? ऋषिकेश आणि प्राजक्तामध्ये असलेला हा अबोला सासूबाईंच्या नजरेपासून लपून राहिला नाही. त्या पुन्हा पुन्हा विचारू लागल्या, प्राजक्ता, तू माहेरवरून आल्यापासून हसणं बंद केलं आहेस. तुझं असं उदास राहणं तुझ्या होणाऱ्या बाळासाठी चांगलं नाही. प्राजक्ता स्वतःला सामान्य दाखवण्याचा प्रयत्न करत होती, पण तरीसुद्धा सासूबाई संतुष्ट होत नव्हत्या. त्या खोदून खोदून विचार करण्याचा प्रयत्न करत होत्या. ऋषिकेश काही म्हणाला का? तो पण आजकाल खूपच गप्प असतो. तुम्हा दोघांमध्ये भांडण झाले आहे का? प्राजक्ताने या भीतीमुळेच आपल्या सासूबाईंना सांगितलं नव्हतं की त्या तरी कुठं अर्णवची खरी आजी आहेत. जर ऋषिकेशला तिच्या भावना समजल्या नाहीत तर सासूबाई कशा समजून घेतील? ती आता सासूबाईंपासूनही दूर राहून अंतर्मुख राहू लागली. एके दिवशी सकाळी सासूबाईंनी सगळ्या घरामध्ये ऐलान केला की त्या हरिद्वारला गंगा स्नान करण्यासाठी जाणार. आता वृद्धावस्थेत त्यांना सांसारिक मोहमाया सोडून आत्मिक शांतीसाठी प्रयत्न करायला हवा. सासूबाईंचं हे बोलणं सर्वांना विचित्र वाटत होतं, कारण त्या आत्तापर्यंत धर्म, कर्म, पंडित, पुजारी या सर्वांना पाखंडी, धूर्त म्हणत होत्या. पण हरिद्वारला जाणार यावर कोणीच काही बोललं नाही. त्यावर ऋषिकेश म्हणाला, नैसर्गिक सौंदर्य पाहून तुझी तब्येत चांगली होईल. सासूबाई कारमध्ये बसून एकट्याच हरिद्वारला रवाना झाल्या. यानंतर हरिद्वारला जाणं त्यांचा नियम झाला. त्या महिन्यातून दोन तीन चक्कर हरिद्वारला लावू लागल्या. प्राजक्ता हा विचार करून आता अजून जास्तच एकटी राहू लागली. कसली माणसं आहेत, यांना फक्त स्वतःचा आनंद आणि स्वतःच्या तब्येतीबद्दलच काळजी आहे, दुसऱ्या कोणाची जरासुद्धा चिंता नाही. कमीत कमी सासूबाईंनी तरी अर्णवबद्दल विचारायला हवं होतं. पण सासूबाई पण स्वार्थी निघाल्या. एके दिवशी प्राजक्ताने पुन्हा आपल्या माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. ऋषिकेशपासून लपवून थोडे पैसे पर्समधले ठेवले. तिने विचार केला, अर्णवची औषधे घेण्यासाठी उपयोगी होतील. थोडं नाराज होऊन ऋषिकेशने तिला माहेरी जाण्याची परवानगी दिली. ड्रायव्हरला समजावून सांगितलं की प्राजक्ताला आजच परत घेऊन यायचं आणि ऋषिकेशने यावेळी प्रणवला प्राजक्ताबरोबर पाठवले नाही. तो म्हणाला, आई संध्याकाळपर्यंत परत येईल, त्यामुळे प्रणवला घेऊन जाऊ नकोस. ऋषिकेशच्या या कठोर वागणुकीमुळे प्राजक्ताच्या मनावर मोठा आघात झाला. सगळ्या वाटेवर ती रडत होती. आई आणि वहिनी तिला पाहताच तिच्या स्वागतासाठी तयार झाल्या. पण प्राजक्ता तर आपल्या अर्णवला आपल्या हृदयाशी कवटाळण्यासाठी व्याकुळ झाली होती.
त्यामुळे घरात प्रवेश करताच उतावळी होऊन ती पायऱ्यांच्या दिशेने धावू लागली. पण खोलीत प्रवेश करताच तिच्या पायाखालची जमीन सरकली, कारण अर्णवची खोली रिकामी होती. त्याचे अंथरूण आणि अन्य काही सामान दिसत नव्हते. ती आश्चर्यचकित होऊन विचार करू लागली, अर्णव कुठे गेला? तिच्या मनात शंभर शंका निर्माण झाल्या. अर्णवला काही झालं तर नाही ना? आई आणि वहिनी दोघीही तिच्या मागे मागे पायऱ्या चढून वर आल्या. प्राजक्ता त्यांच्याकडे वळून एका दुर्दैवी आईसारखी ओरडू लागली, आई, माझ्या अर्णवला काय झालं सांग, तो कुठे गेला आहे? तू मला त्याच्याबद्दल कधी पत्रात लिहिलं नाहीस. काय झालं माझ्या बाळाला? ती मोठ्याने रडू लागली. ताई, जरा आमचं पण ऐकून घ्या. वहिनी तिच्या डोळ्यातलं पाणी पुसू लागली. तुझ्या सासूबाईंनी तुला कधी काही सांगितलं नाही? नाही. त्या काय सांगणार? त्यांचा अर्णवशी काय देणं घेणं? कुठे आहे अर्णव? तुझ्या सासूबाईंनी त्याच्यावर योग्य उपचार व्हावा म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. त्या कितीतरी वेळा इथे आल्या होत्या आणि अर्णवच्या उपचारावर पाण्यासारखा पैसा खर्च करत आहेत. हे ऐकून प्राजक्ताला तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. हे कसे शक्य आहे? पण सासूबाईंना अर्णवच्या आजाराबद्दल कसं माहिती झालं? त्यांनी लपवून ऐकलं तर नाही ना? प्राजक्ता त्याचवेळी हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी उतावळी झाली, पण आईने जबरदस्तीने तिला एक कप चहा प्यायला दिला. तिच्याबरोबर सगळेजण हॉस्पिटलमध्ये आले. अर्णव स्वच्छ कपडे घालून सफेद रंगाच्या बेडवर झोपला होता. आईला पाहताच तो उठण्याचा प्रयत्न करू लागला. प्राजक्ताने त्याला आधार देऊन उठवून बसवलं आणि प्रेमाने त्याचे चुंबन घेतलं. माझं बाळ, तू बरा आहेस ना बाळा? तिला अर्णवला पहिल्यापेक्षा स्वस्थ पाहून संतुष्ट वाटत होतं. आजी आल्या नाही? अर्णवने विचारलं आणि तो आजूबाजूला पाहू लागला. ते येतील बाळा. अर्णवला खुश पाहून प्राजक्ताच्या मनाला सुखद अनुभव होत होता. हे बघ, आजीने मला किती पैसे दिले आहेत, खेळणी आणि चॉकलेट पण दिले आहेत. अर्णव सगळं सामान दाखवू लागला. थोडा वेळ अर्णव बरोबर घालवून प्राजक्ता हॉस्पिटलमधून माहेरी परत आली. मग सासरी येताच आपल्या सासूबाईंचे पाय पकडून कृतज्ञतेच्या ओझ्याखाली दबून रडू लागली. आई, तुम्ही खूप महान आहात. हरिद्वारला जाण्याचं निमित्त करून माझ्या अर्णववर प्रेम करत राहिलात, ते पण परक्या रक्तासाठी. अर्णव परका कुठे आहे? माझा नातू आहे. तू आमची झाली म्हटल्यानंतर अर्णव पण आमचा झाला. सासूबाईंनी तिला उठवलं आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागल्या.
पण ऋषिकेश त्याचा तिरस्कार करतो असं म्हणून प्राजक्ता काळजीत पडली. त्यांना समजलं तर ते नाराज होतील. ऋषिकेश अर्णवला घरी ठेवण्यासाठी नाही म्हणाला आहे. त्याचा खर्च उचलण्यासाठी तयार नाही. मी अर्णवला हॉस्टेलमध्ये ठेवून त्याचं शिक्षण पूर्ण करीन. त्याला एक चांगला व्यक्ती बनवण्यासाठी काहीही कमतरता ठेवणार नाही. प्राजक्ताला माहिती होतं की ऋषिकेशमध्ये सासूबाईंचा कोणताही आदेश टाळण्याचं धाडस नव्हतं. तिचं मन सुख आणि समाधानाने भरलं होतं. आता तिचा अर्णव अनाथ राहिला नव्हता. त्याच्या डोक्यावर सासूबाईंची सावली होती. रसिक हो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? कथा आवडली असेल तर कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.